तर मंडळी, आम्ही नाशिकवरून मुंबईला येत असताना कसारा घाटामध्ये एक ट्रकचा जबरदस्त accident झाला आहे. मागच्या बाजूच्या पूर्णपणे सळ्या ट्रकचा कॅबिन फाडून पूर्ण ड्रायव्हरच्या आरपार झाल्या आहेत. ड्रायव्हर आणि क्लीनर दोघेही ऑन the spot जागेवर गेलेत. तो व्हिडिओ मी तुम्हाला पुढे दाखवतो. आम्ही काही गाडी थांबवली नाही, कारण की पोलिसांनी तिकडे थांबू दिली नाही गाडी, म्हणून आम्ही फक्त तो व्हिडिओ बघा तुम्ही. तर मंडळी, हाच तो ट्रक आहे जो तुम्ही पुढे बघताय. मला वाटतं हा ड्रायव्हर झोपेत गेलेला आहे, कारण की इथे नवीन रोडचं बांधकाम झाल्यामुळे, डांबरीकरण झाल्यामुळे इथे स्पीड ब्रेकर कट केलेले आहेत, सध्या तरी नाही आहेत. त्यामुळे ओव्हरस्पीड किंवा झोपेमध्ये हा ड्रायव्हर गेला असावा असा अंदाज आहे, पण ऑन the spot driver गेलेला आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही कसारा घाटातून प्रवास करत असाल तर ओव्हरस्पीड करू नका, कारण इथे पहिल्यासारखे स्पीड ब्रेकर आता नाही आहेत, कारण नवीन रोडचं डांबरीकरण करत असल्यामुळे इथे स्पीड ब्रेकर सध्या तरी नाही आहेत. त्यामुळे ओव्हरस्पीड करू नका तुम्ही आणि तुमच्या परिवाराची काळजी आपल्या हातात असतं, म्हणून ओव्हरस्पीड करू नका, लिमिटमध्ये गाडी चालवा. तर मित्रांनो, पुढे बघताय तो सुद्धा ट्रक accident मध्ये गेला आहे आणि पूर्णपणे हा ट्रक जळून खाक झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, नाशिकहून मुंबईला येत असताना कसारा घाट हा आपल्याला पूर्णपणे उताराचा मिळतो, त्यामुळे heavy vehicle, container, Volvo, travels यांच्या मागे कधीही आपली गाडी ठेवू नका, जेणेकरून आपल्याला पुढची व्हिजिबिलिटी दिसणार नाही. नेहमी त्यांच्या साईडनीच गाडी चालवा आणि ओव्हरटेक करू नका.